भाजपचे राज्यातील नगरपरिषद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे 30 उमेदवार घराणेशाहीतील, त्यावर बोलू नका काही म्हणत ही कुटुंबासाठी सुरू केलेली राजकीय भरती, असा शरद पवार राष्ट्रवादीचा हल्लाबोल. घराणेशाहीवरून भाजप वरचेवर काँग्रेसला लक्ष्य करत असते, परंतु स्थानिक संस्था निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीत भाजपचे 30 ठिकाणचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार घराणेशाहीतीलच आहेत. त्याची यादी देत त्यावर शरद पवार राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते रविकांत वरपे यांनी हल्लाबोल केलाय. ही खरंच निवडणूक आहे की भाजपने आपले मंत्री, आमदार, खासदार, माजी आमदार यांच्या कुटुंबियांसाठी सुरू केलेली राजकीय भरती, असा टोला त्यांनी लगावलाय. पार्टी विथ डिफरन्स, राष्ट्रप्रथमचा नारा देणाऱ्या भाजपकडून यंदाच्या नगरपंचायत नगरपरिषद नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी कुटुंब प्रथमचा नारा देण्यात आलाय, असा खरपूस समाचारही त्यांनी घेतला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लांबलेल्या निवडणुका अखेर जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या, परंतु भाजपाने कार्यकर्त्यांना गृहीत धरून त्यांच्या आशेवर पाणी फेरण्याचेच काम करत आपल्या कुटुंबातच नगराध्यक्षपद ठेवण्याची तजवीज केली आहे, याकडे वरपे यांनी लक्ष वेधले. उठसूट फोल संघशिस्तीचे आणि बेगडी साधन सुचितेचे धडे देणारे मुख्यमंत्री फडणवीसही यात मागे नसून इतर पक्षावर घराणेशाहीचे आरोप करत स्वतःच्या कृतीकडे मात्र त्यांनी जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे, असे ते म्हणाले. त्यांच्या होकाराशिवाय या उमेदवारी जाहीर झाल्या असतील का, असा सवाल त्यांनी केलाय. परंतु कदाचित राष्ट्रहित डोळ्यांसमोर ठेवून त्यांनी या उमेदवारींना मंजुरी दिली असावी, असा टोला वरपेंनी लगावला. जामनेरच्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार साधना महाजन या भाजपचे राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू असे गिरीश महाजन यांच्या पत्नी, भुसावळच्या उमेदवार रजनी सावकारे, दुसरे भाजपचे मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी, खामगावच्या उमेदवार अपर्णा फुंडकर, राज्यातील महायुतीचे तिसरे मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी, दोंडाईचाच्या उमेदवार नयनकुमार रावल या सुद्धा भाजपचेच मंत्री जयकुमार रावल यांच्या आई, यवतमाळच्या उमेदवार प्रियदर्शिनी उईके त्यांचेच मंत्री अशोक उईके यांची मुलगी, चिखलदऱ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती बिनविरोध नगरसेवक निवडून आलेले आहेत. ही लांबलचक यादी पाहिल्यास ही खरंच निवडणूक आहे की भाजपने आपले मंत्री, आमदार, खासदार, माजी आमदार यांच्या कुटुंबियांसाठी सुरू केलेली राजकीय भरती आहे, असा हल्लाबोल वरपे यांनी शुक्रवारी केला. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपने गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली. त्याशिवाय नगरसेवक पदासाठी त्यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी, पुन्हा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना व्यवहारे अशी एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी दिली आहे. त्यावर ही नगर परिषदेची निवडणूक आहे की कौटुंबिक सोहळा, अशी विचारणा वरपेंनी केली. स्थानिकच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीतील या घराणेशाहीचा प्रत्यय नंतरच्या टप्प्यातही येणार आहे. बापानंतर मुलगा, पत्नी, भाऊ, वहिनी, सून हे खासदार, आमदार, नगराध्यक्ष, नगरसेवक, मग आम्ही काय फक्त चादरीच उचलायच्या का, असा सवाल या निमित्ताने सर्वसामान्य एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी पुन्हा विचारलाय. राजकारणातील या घराणेशाहीविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.